नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज अखेर पीक विमा वाटप सुरू, अतिशय आनंदाची बातमी. पहा संपूर्ण बातमी. राज्यातील तमाम शेतकऱ्यांना खरीप दोन हजार तेवीसचा पंचवीस टक्के अग्रिम मिळाला असून उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा अखेर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अमरावती जिल्हा आहे, दोन हजार सहाशे त्रेसष्ट शेतकरी पात्र आहेत. त्यानंतर अकोल्यामध्ये जर बघितलं तर तीन हजार सहाशे एक्कावन्न शेतकरी पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पात्र आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील नऊ हजार तीनशे दोन, बुलढाणा जिल्ह्यातील सात हजार नऊशे चौवेचाळीस, वाशिम जिल्ह्यातील दोन हजार पाचशे बहात्तर, त्यानंतर नाशिक जिल्ह्यातील जर बघितलं तर बावस बावीस हजार नऊशे छप्पन्न, धुळे जिल्ह्यातील जर बघितलं तर आठ हजार सातशे सतरा, नंदुरबार जिल्ह्यातील जर पाहिलं तर आठ हजार आठशे छत्तीस, जळगाव जिल्ह्यातील पाहिलं तर अठरा हजार तीनशे चौसष्ट, अहिल्यानगर जिल्ह्यातील पाहिलं तर अकरा हजार सातशे त्र्याण्णव, पुणे जिल्ह्यातील बघितलं तर एक हजार चारशे चौतीस, सातारा जिल्ह्यातील एक हजार दोनशे बहात्तर, सांगली जिल्ह्यात मात्र दोनच शेतकरी पात्र आहेत. सोलापूर जिल्ह्यातलं बघितलं तर तीन हजार सहाशे सात, कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी जर बघितले तर सोळा फक्त शेतकरी पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पात्र आहेत. छत्रपती संभाजीनगर जर बघितलं तर पस्तीस हजार पंधरा, परभणी जिल्ह्यातील शेतकरी संख्या जर बघितली तर पाच हजार नऊशे नव्याण्णव, हिंगोली जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांची संख्या बघितली तर सहा हजार पाचशे सव्वीस, नांदेड जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांची संख्या बघितली तर छत्तीस हजार पाचशे त्रेचाळीस, बीड जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या बघितली तर आठ हजार पाचशे तीन, लातूर जिल्ह्यातील बावीस हजार पाचशे पासष्ट, धाराशिव जिल्ह्यातील दोन हजार सहाशे बावन्न शेतकरी पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पात्र आहेत. शेतकऱ्यांसाठी ही होती मोठी बातमी. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.